नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आता लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपण सगळ्यांनीच पाहिलं की जयंतने जान्हवीला किती त्रास दिला. ही मालिका खूप इंटरेस्टिंग आणि थरारक होणार आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल सगळे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर मित्रांनो, लक्ष्मीला अचानक कळतं की जयंतचं एक गुपित म्हणजे गुप्त जीवन आहे जे कोणालाही माहीत नाही. ती घाईघाईने जान्हवीच्या घरी जाते, पण तिथे पोहोचल्यावर तिला काहीतरी विचित्र जाणवतं. जान्हवी खूप घाबरलेली असते, पण ती लक्ष्मीला काहीच सांगत नाही. लक्ष्मीने जाणलेली माहिती जयंतपर्यंत पोहोचते आणि तो लक्ष्मीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. कदाचित तो जान्हवीला तिच्या कुटुंबापासून दूर करण्याचा प्रयत्न करतो, पण लक्ष्मीला हे समजतं आणि ती जाणून घेते की जयंतने काही खोटे कागदपत्र तयार केली आहेत. लक्ष्मी जान्हवीला सावध करायला जाते, पण त्याचवेळी घरात एक विचित्र घटना घडते. कदाचित कोणीतरी जान्हवीला तिच्या खोलीत कोंडून ठेवतं किंवा जयंतच तिला जबरदस्तीने कुठेतरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. या मालिकेत सस्पेन्स वाढण्यासाठी कदाचित जान्हवीचा भाऊ किंवा तिच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती अचानक गायब होते. लक्ष्मीला संशय येतो की यामागे जयंतचाच हात असू शकतो. ती सत्य उघड करण्यासाठी प्रयत्न करते, पण त्याचवेळी तिलाही धोका निर्माण होतो. जयंत जान्हवीला आपल्या प्रेमात अजून फसवत आहे. तर लक्ष्मी काय करेल आणि जान्हवी जयंतच्या कचाट्यातून सुटू शकेल का? एका रात्री जान्हवीला घरात कोणीतरी अचानक वावरत असल्याचा भास होतो. ती आवाजाच्या दिशेने जाते आणि पाहते की कोणीतरी अंधारात उभा आहे. तिला वाटतं की तो जयंतच असेल, पण प्रत्यक्षात ते कोण आहे हे तिला समजत नाही. आता यासाठी लक्ष्मी तिला मदत करू शकेल का? लक्ष्मी जान्हवीला वाचवण्याचा प्रयत्न करते, पण अचानक ती गायब होते. जयंतला संशय येतो की लक्ष्मीला त्याच्या विरुद्ध पुरावे सापडले आहेत. जान्हवीला लक्ष्मीबद्दल काळजी वाटते, पण जयंत तिला गोंधळात टाकतो आणि म्हणतो की लक्ष्मी शहर सोडून गेली आहे, पण खरं काय आहे हे आता आपल्याला मालिकेतच कळेल. एक अंदाज आपल्याला असाही बांधता येतो की लक्ष्मी आणि जान्हवी जयंतबद्दल सत्य शोधण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये जातात. तिथे त्यांना एक गुप्त कप्पा सापडतो, ज्यामध्ये काही जुनी कागदपत्रे आणि फोटोज असतात. त्यातील एक फोटो पाहून जान्हवी हादरते. फोटोमध्ये जयंत एका स्त्रीसोबत आहे, पण ती स्त्री कोण आहे? त्याची पहिली पत्नी का भूतकाळातील प्रेम? लक्ष्मी सत्य उघड करण्याचा प्रयत्न देखील करते, परंतु अचानक जान्हवीसुद्धा बेपत्ता होते. जयंत तिला कुठेतरी लपवतो का, की जान्हवीला स्वतः काहीतरी मोठं समजलं आणि ती धोक्यात आहे? लक्ष्मीला कळतं की जान्हवीचा फोन एका अज्ञात ठिकाणी ट्रॅक होत आहे, पण तिथे पोहोचण्याआधीच काहीतरी मोठं घडतं. ही मालिका खरंच खूप इंटरेस्टिंग आणि थरारक होणार आहे. त्यामध्ये भरपूर ट्विस्ट येणार आहेत. आता प्रश्न असा आहे की लक्ष्मी जान्हवीला वाचवू शकेल का?
की जान्हवी स्वतः अडचणीत सापडणार आहे? जयंतचं खरं रूप कधी समोर येणार यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला लक्ष्मी निवास मालिकेबद्दल सगळेच अपडेट्स लवकरात लवकर समजतील.